तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आम्ही चौफुलीला आलो होतो भाऊची टीव्ही रिपेअर करायला. तेवढ्यात पाऊस खूप झाला आणि पावसामुळं लाईट जायला आणि सगळी पिचपीच झाली. आज तसं पाऊस सांगितलाच होता, इजा होणार आहे कडकडा. सगळं पिचपीच झाले आणि लाईट कधी येते काय ना. इथून आपल्याला 4-5 किलोमीटर आपलं लांब गाव आहे. टीव्ही आणली.
सगळी आवडत नाही तर कुठं जाणार?
कधी येईन काय ना लाईट? पावसामुळे जायले काय?
पहिले तुझ्या व्हाईट टीव्ही होत्या, व्हाईट टीव्ही सगळ्या टीव्ही एकच पार्ट एकच नंबरची राहायची. स्वतः 10 टीव्ही सामान्य टाकले की 10 हो तर टेन्शन नाही. आता सगळ्या ह्याच्यात अलग अलग नंबरचे पार्ट राहते एक वेळेस.
या जुन्या टीव्ही बनत आहेत, LED TV बनत नाही लवकर.
बनते पण खर्च येतच येतो.
<coughs> खर्च.
कधी कधी आता ही चिकन आली मोठी डिस्प्ले आहे, पहिले ते काही येत नाही आता.
खर्च करायला पुरत नाही त्या.
नाही.
तर आम्ही LED आणली होती पहिले, पण LEDचा काय प्रॉब्लेम झाला काय माहिती, LED तर काही बनाना. आता मग ती डब्बा टीव्ही आणली. डब्बा टीव्ही आणली ना तर लाईट गेली.
काय झालं, मी फोन करून सांगितलंच तुम्हाला.
लाईटीच्या भरोशावर आहे बाबा, आता लाईट कधी येते. लाईट आल्यावर पाहू आता काय होतं. खूप वेळानंतर लाईट आलेली आहे भावांनो. तर पाहू आता कधी खुलते. आले लाईट.
चल ना उधर.
बंद रे.
चालू आहे ना?
हे पहा मित्रांनो, आता आपली टीव्ही खोलणं चालू आहे. आता खोलल्यावर कळन काय आहे, काय फॉल्ट आहे इथं.
असं तसं नाही म्हणलं, आता देव राहिला सगळं मी तरी खाऊन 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 काय करायचं? काय म्हणलं घेऊन घेतलं ना ते आपण मग आपल्याला काय नाही झालं. हे व्हायला गेला त्यांना पप्पा हे काय असेल डॉक्टर पप्पाला वाटलं सिगरेट बिगरेट नाही घेत, पण बाईक मला काही टेन्शन नाही, सगळं मीच करून राहिलो. मला नाही दिसलं, म्हणलं नाही पडेल, मी जातो पडेल, तू नको जाऊ म्हणून. त्याला सुधरत नाही म्हणून तुला सुधरत नाही.
कंपनीची आहे रे.
हा.
कंपनीची आहे.
हा.
हे मामाने आता टीव्ही खोलली, पण आता कळन काय फॉल्ट भेटतंय का नाही तर.
हां हां हां. बरं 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 बरं, चालेल. हां हां. ठीक आहे, चालेल. मग ते किट नाही तुमच्याकडे काका? ते काय वाला.
झाले बाबा चालू, पण चित्तर काऊन दिसणार नाही याचं?
कुठं तरी कनेक्शन.
फॉल्ट सापडा नाही तो. हा, छुपा रुस्तम झाला तो. हे पहा मित्रांनो, खूप वेळ आम्ही थांबलो पण फॉल्ट काही सापडला नाही. आता चाललो आता आम्ही घरी. तर भेटूया पुढे व्लॉगमध्ये.